जेव्हा मी सहा वर्षानंतर लंडनवरून घरी परत आलो तेव्हा माझी बायको गरोदर असलेली पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी तिला लगेचच चारित्र्यहीन म्हणत खूप मारायला लागलो. पण माझ्या आईने मला समजावलं की तुझी बायको खूपच चांगली स्त्री आहे, ती प्रत्येक वेळेस देवाच्या पूजा अर्चनामध्येच लागलेली असते, मग तुझी बायको चारित्र्यहीन कशी असू शकते? त्यानंतर माझी बायको माझे पाय पकडून म्हणाली, तुम्ही कृपा करून माझ्यावरती विश्वास ठेवा, मी चारित्र्यहीन नाही आहे, हे बाळ तुमचंच आहे. जेव्हा बाळाचा जन्म होईल तेव्हा तुम्ही त्याचा D N A taste करून घ्या. आणि जेव्हा माझ्या बायकोची डिलिव्हरी झाली त्याच दिवशी मी बाळाची डी एन ए टेस्ट करून घेतली. तेव्हा डी एन ए टेस्टची रिपोर्ट बघून तर माझ्या डोक्यावरती जणू काही आभाळच कोसळलं, कारण ते बाळ तर. माझं नाव विशाल आहे. सहा वर्षापूर्वी माझ्या मनाविरुद्ध माझं लग्न झालं होतं. त्यावेळी माझं मन खूप उदास होतं, कारण मी ऐकलं होतं की माझी होणारी बायको रंगाने सावळी आहे. पण मला तर सुंदर गोऱ्या रंगाच्या मुलीच खूप आवडायच्या, म्हणून मला माझ्या सावळ्या बायकोला बघण्याचीही इच्छा होत नव्हती. मी चिडून माझ्या आईला विचारले की आई, तू माझं लग्न एका सावळ्या मुलीसोबत का करत आहेस? यावर माझी आई मला म्हणाली की बघ विशाल, तू विदेशात नोकरी करतोस आणि लग्न होताच तू नोकरीवर परत जाशील. मी सावळ्या रंगाची सुनबाई फक्त एवढ्यासाठीच आणत आहे की ती माझ्या घरातील सर्व कामे करू शकेल. तुला चांगलंच माहिती आहे आजकाल मोलकरणी ठेवायला किती महाग आहे. तूच विचार कर, जर मी सून म्हणून एखादी सुंदर मुलगी या घरात घेऊन आली तर ती निमूटपणे या घरातील कामे करेल का? तुला तुझी होणारी बायको पसंत नाही तर तू तिला इथे सोडून विदेशात परत जा. मी घरातील सर्व कामांची जबाबदारी तिच्या डोक्यावर टाकून देईल. आणि राहिला प्रश्न तुझा, तर तू तिकडेच परदेशात जाऊन एखाद्या गोऱ्या मुलीशी लग्न करून घे. माझ्याकडून तुला पूर्ण परवानगी आहे. आईचे हे बोलणं ऐकून मी आईला म्हणालो, आई, मी ऐकलं आहे की माझी होणारी बायको खूप शिकलेली आहे, तिने बी कॉम केलं आहे, मग ती तुझ्या घरचे काम करायला तयार होईल का? तेव्हा आई म्हणाली, त्याची काळजी तू करू नकोस, मी तिच्याकडून सगळी कामे करून घेईल, इकडच्या सगळ्या गोष्टी माझ्यावर सोडून दे आणि तू फक्त लंडनला जाऊन तिकडेच एखाद्या गोऱ्या मुलीसोबत लग्न कर. मी विचार केला की माझी आई अगदी बरोबर बोलत आहे. मी तर लंडनला निघून जाईल आणि ती मुलगी माझ्या मागे माझ्या आईचा आधार बनेल. माझ्या आईने मला परदेशात जाऊन लग्न करण्याची परवानगीसुद्धा दिली होती, म्हणून मी खूप खुश झालो होतो. लग्नाच्या पहिल्या रात्री माझ्या बायकोचा चेहरा बघण्याची माझी अजिबात इच्छा सुद्धा नव्हती. मी तिचा डोक्यावरचा पदर उचलला तेव्हा रंगाने सावळी, अंगाने खूप बारीक असलेली मुलगी माझ्यासमोर बसलेली होती. तिला बघून मला तिचा खूप तिरस्कार वाटू लागला होता.
म्हणून मी तिच्याशी काहीही न बोलता कूस बदलून झोपी गेलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच मी लंडनला निघून आलो. लंडनला येऊन मी पुन्हा लग्न करण्याचा विचार केला, परंतु मला लग्नासाठी कोणतीच मुलगी भेटत नव्हती, कारण की मी स्वतःच रंगाने एक सावळा माणूस होतो. पुरुष भलेही रंगाने कितीही सावळे असले तरीही त्यांना बायको मात्र गोरीच हवी असते. मी माझ्यासाठी साधारणतः तीन वर्ष मुलगी शोधत होतो. लग्न जमत होते, परंतु सर्व मुलींची एकच अट असायची की मी माझ्या घरी भारतामध्ये एकही पैसा पाठवू नये आणि माझी सगळी कमाई बायकोच्या हातात द्यायला हवी. आणि याच गोष्टीमुळे मी खूप निराश झालो होतो, कारण की मी माझ्या घरी पैसे पाठवणे बंद करू शकत नव्हतो. तिथे माझी एक लहान बहीण होती, तिचं अजून लग्न झालं नव्हतं आणि वडील गेल्यानंतर माझ्या आईचा मी एकुलता एक आधार होतो. दिवसेंदिवस माझी चिंता वाढत चालली होती. भारतामध्ये माझ्या आईसोबत माझा कॉन्टॅक्ट जरा कमीच होता, कारण की त्यावेळेस मोबाईल फोन खूप कमी वापरले जात होते. आईला जेव्हा मी कॉल करत होतो तेव्हा ती हेच सांगायची की विशाल बेटा, तुझी बायको तर माहेरी निघून गेली आहे. मी आता या रोज रोजच्या गोष्टींना कंटाळलो होतो, म्हणून मी आता घरी फोन करणेसुद्धा सोडून दिलं होतं. आता माझं लग्न होऊन सहा वर्ष झाली होती. एक दिवस मी कामावरून परत येत असताना मला रस्त्यामध्ये एक मुलगी बसलेली दिसली. तिच्या हातामध्ये एक पुस्तक होतं जे खूप प्रसिद्ध होतं. त्यावरून मला समजलं की ही मुलगी भारतीय आहे. मी विचार केला की कदाचित तिला काही मदतीची गरज असेल, म्हणून मी तिच्या जवळ जाऊन तिला विचारलं की तुम्हाला काही मदतीची गरज आहे का? तेव्हा ती मला म्हणाली, मी काही दिवसापूर्वीच भारतामधून इथे आले होते आणि आमच्या नातेवाईकाजवळच मी थांबली होते, परंतु माहीत नाही अचानक ते लोक कुठे गेले आहेत. मला बाजारातून काही वस्तू घ्यायच्या होत्या. मी परत जेव्हा त्यांच्या घरी गेले तेव्हा त्यांच्या घराला कुलूप लावलेलं होतं. तिचं बोलणं ऐकून मला खूप दुःख झालं. मी तिला म्हणालो की तू माझ्यासोबत माझ्या घरी चल. माझं बोलणं ऐकून तिने आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं. तिने तिच्या चेहऱ्याला मास्क लावला होता, परंतु तिचे सुंदर मोठे डोळे मला दिसत होते आणि तिच्या त्या डोळ्यामध्येच मी हरपून गेलो. तिचे हात दुधासारखे सफेद होते, ज्यांना बघून मला अंदाज आला की ही मुलगी खूप सुंदर असेल. ती मला म्हणाली, मी अशी कशी तुमच्यासोबत येऊ? मी तिला म्हणालो की तुम्ही असं रस्त्यावरती बसूनच रात्र घालवणार आहात का? माझं बोलणं ऐकून ती पण विचारात पडली, कारण खरंच खूप रात्र झाली होती. ती मला विचारायला लागली की तुमच्या घरी कोण कोण आहेत? यावर मी तिला म्हणालो की मी एकटाच राहतो, माझं स्वतःचं घर नाही आहे, फक्त एकच रूम आहे जी मी भाड्याने घेतली आहे. सर्व गोष्टी मी तिला खऱ्या खऱ्या सांगितल्या. ती थोडा वेळ काहीतरी विचार करून म्हणाली की जर तुम्ही माझ्यासोबत आत्ताच्या आता लग्न केलं तर?
मी तुमच्यासोबत तुमच्या घरी येऊ शकते. तिचं बोलणं ऐकून मला थोडे आश्चर्यच वाटले, कारण लग्न म्हणजे काही खेळ नाही की जो आत्ताच्या आत्ता कोणत्याही वेळेला होऊ शकतं. आणि मला समजत नव्हतं की एवढी सुंदर मुलगी कोणत्याही अटीशिवाय माझ्यासोबत स्वतः लग्न करायला तयार आहे. तिचं बोलणं ऐकून तर मी खूप खुश झालो होतो, कारण मलासुद्धा एक सुंदर मुलीसोबत लग्न करायचं होतं. पाच वर्षापासून मी सुंदर मुलीच्या शोधात होतो आणि आता जर मला सुंदर मुलगी मिळाली आहे तर मी ही संधी कशी हातातून घालवू शकतो. म्हणून मी लगेचच तिच्यासोबत कोर्टात लग्न केलं आणि आनंदाने तिला माझ्या छोट्याशा रूममध्ये घेऊन आलो. मी स्वतः माझं जेवण बनवत होतो, परंतु आज मला उशीर झाला होता म्हणून मी जेवण बनवलं नव्हतं. त्या मुलीने तिचे नाव रिया सांगितलं होतं. रिया मला म्हणाली की तुम्ही फ्रेश होऊन या, तोपर्यंत मी जेवण बनवून ठेवते. रियाने खूप चविष्ट जेवण बनवलं होतं. मी खूप खुश होतो, कारण रिया तर माझ्या विचारांपेक्षाही खूप सुंदर होती. दोन आठवडे आम्ही खूप आनंदात घालवले. मी रोज कामावरून परत यायचो तेव्हा रिया आधीच जेवण बनवून ठेवत होती. मी सकाळी उठायच्या आधीच ती माझा नाश्ता तयार करत होती. माझं जीवन तर जणू काही एक स्वर्गच बनलं होतं. परंतु एक दिवशी जेव्हा मी ऑफिसवरून घरी आलो तेव्हा रिया घरी नव्हती. मी विचार केला की ती कुठेतरी बाहेर गेली असेल, थोड्याच वेळात परत येईल. परंतु मला तिथे एक पत्र मिळालं ज्यामध्ये लिहिलं होतं की तिचे नातेवाईक परत आले आहेत आणि ती आता त्या नातेवाईकांजवळ राहायला जात आहे. हे पत्र वाचून तर माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण माझ्याजवळ तर तिचा कोणताच पत्ता नव्हता. मी वेड्यासारखं तिला शोधत होतो, परंतु रिया मला कुठेच भेटली नाही. मी दिवसेंदिवस खूप डिप्रेशनमध्ये चाललो होतो. मी तिच्यासोबत जेवढा वेळ घालवला होता तो माझ्यासाठी खूपच सुंदर वेळ होता. एवढ्या वेळात मला तिच्यावरती प्रेम जडलं होतं. आता तर तिच्याशिवाय राहण्याच्या विचाराने सुद्धा मला भीती वाटत होती. परंतु माहीत नाही काय कारण होतं की ज्यामुळे ती मला असं सोडून निघून गेली. रियाशिवाय माझं आता लंडनला मन लागत नव्हतं, म्हणून मग मी भारतामध्ये परत आलो. मी घरी आलो तेव्हा माझी आई खूप रागात मला म्हणाली, तुझी बायको तर इथे पाच वर्ष काम करत राहिली आणि नंतर कंटाळून म्हणाली की तुमचा मुलगा माझ्यासोबत बोलत नाही की भारतात परतसुद्धा येत नाही, तर मग मी तुमची सेवा का करू? मी तुमची काही फुकटची मिळालेली मोलकरीण नाही आहे. असं म्हणत ती तिच्या माहेरी निघून गेली. मी तिला घेण्यासाठी तिच्या माहेरी गेली होती, परंतु तिच्या भावाने माझा अपमान करून मला घरातून हाकलून दिलं. आता तू आला आहेस तर जा आणि तिला घेऊन ये. जेव्हापासून ती घर सोडून गेली आहे तेव्हापासून काम करून करून माझी आणि माझ्या मुलींची अवस्था खूप खराब झाली आहे.
आता या वयात माझ्याकडून घरातील काम होत नाहीत. जा आणि तुझ्या बायकोला परत घेऊन ये. आईचं बोलणं ऐकून मला माझ्या बायकोचा खूप राग आला होता की रंगाने सावळी असूनसुद्धा तिचे एवढे नखरे. मी तिच्यासोबत लग्न करून तिला आधार दिला आणि तिने एवढे नखरे वाढवले की ती माझ्या आईचा अपमान करून निघून गेली. मी रागातच तिला भेटण्यासाठी तिच्या माहेरी गेलो, परंतु तिच्या भावाने मला तिला भेटण्यापासून मनाई केली. मी खूप तमाशा केला, त्यामुळे आजूबाजूचे लोकसुद्धा जमा झाले होते. म्हणून माझ्या बायकोच्या भावाने माझ्या बायकोला माझ्या ताब्यात दिलं. मी माझ्या बायकोला घेऊन घरी आलो. त्यावेळेस मी तिच्यावर जास्त लक्ष दिलं नव्हतं, परंतु जसं मी घरात दाखल झालो तसं माझी आई ओरडायला लागली. मग माझ्या बायकोकडे बघून मलासुद्धा आश्चर्य वाटलं. माझ्या बायकोचं पोट वाढलं होतं, जसं काही तिच्या पोटात नऊ महिन्याचं बाळ होतं. माझी आई खूप ओरडली आणि म्हणाली की ही माझ्या घरात राहू शकत नाही, ही तर गरोदर आहे. माझा मुलगा तर सहा वर्षे इथे नव्हता, माहीत नाही ही हिच्या पोटात कोणाचं पाप वाढवत आहे. आईचं बोलणं ऐकून मी पण तिच्यावर ओरडणं चालू केलं आणि तिला चारित्र्यहीन म्हणून घरातून बाहेर हकलायला लागलो. तेव्हा ती माझे पाय धरून म्हणाली की विशाल, मी शपथ घेऊन सांगते की हे बाळ तुमचंच आहे. जर तुम्हाला माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर बाळ जन्माला येताच तुम्ही त्याची डी एन ए टेस्ट करून घ्या. मला डिलिव्हरीपर्यंतचा वेळ द्या, तेव्हाच खरं काय आणि खोटं काय ते उघड होईल. मी म्हणालो, यामध्ये खरं खोटं सिद्ध करण्याची कोणती गोष्ट आहे? मी सहा वर्षे तर इथे नव्हतो, तर हे बाळ माझं कसं असू शकतं? याच्यावरून सरळ सरळ समजतं की तुझ्या पोटात वाढणारं बाळ माझं नाही. माझी आईसुद्धा माझ्या होमध्ये हो मिळवत होती, परंतु माझी बायको रडून रडून थोडासा वेळ मागत होती. तेव्हा माझी आई म्हणाली, ठीक आहे, तिला आपण थोडा वेळ देऊया. मी माझ्या आईला म्हणालो, आई, हे कसं शक्य आहे? मी तर सहा वर्षे लंडनमध्येच होतो, मग हे असं कसं झालं? आईने मला समजवलं की बेटा, आता आजूबाजूच्या लोकांमध्ये तमाशा करू नको. आता हिच्या डिलिव्हरीसाठी खूपच कमी दिवस राहिले आहेत. आपण डी एन ए टेस्ट करून घेऊया, सगळं सत्य आपल्यासमोर येईल. आणि जर हे बाळ तुझं निघालं नाही तर आपण तिच्या भावाला सांगू की जर त्याला त्याच्या बहिणीचा संसार वाचवायचा असेल तर त्यांनी आपल्याला पंचवीस लाख रुपये द्यावेत, कारण त्याची बहीण एक चारित्र्यहीन स्त्री आहे आणि तिच्या पोटात दुसऱ्याचं कोणाचं तरी मूल वाढत आहे. आणि हे सर्व तर डी एन ए टेस्टवरून सिद्ध होऊन जाईल की तिच्या पोटात वाढणारं बाळ तुझं नाही. मग तू ब्लॅकमेल करून त्यांच्याजवळून पैसे घेऊ शकतोस, कारण की मला विश्वास आहे की तिचा भाऊ त्यांची इज्जत वाचवण्यासाठी आपल्याला पैसे नक्कीच देईल. माझ्या आईने असे सांगितल्यानंतर मी लगेचच माझ्या बायकोला घरात घेतलं आणि तिच्या डिलिव्हरीची वाट पाहत राहिलो.
थोड्याच दिवसात माझ्या बायकोची डिलिव्हरी झाली आणि माझ्या बायकोने एका सुंदर मुलाला जन्म दिला. तेव्हाच मी डॉक्टरांना सांगून त्या बाळाची डी एन ए टेस्ट करायला सांगितलं आणि जेव्हा डॉक्टरांनी D N A test report दिले तेव्हा ते रिपोर्ट पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण की खरंच हा मुलगा माझाच होता. याच्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी रागातच डॉक्टरांना म्हणालो की तुम्ही चुकीचे रिपोर्ट बनवले आहेत. माझी आईसुद्धा डॉक्टरांना दोष देऊ लागली की तुम्ही चुकीचे रिपोर्ट बनवले आहेत, परंतु डॉक्टर रागातच आम्हाला म्हणाले की हे रिपोर्ट एकदम बरोबर आहेत. मग मी शहरातील खूप नामवंत आणि मोठ्या लॅबमधून ह्या टेस्ट करून घेतल्या, परंतु तिथेही हेच सिद्ध झाले की हे बाळ माझंच आहे. परंतु ही तर पूर्ण अशक्य गोष्ट होती. मी खूपच हैराण झालो होतो. अखेर आम्ही बाळाला घरी घेऊन आलो आणि मी माझ्या बायकोला म्हणालो की तू तुझ्या माहेरी निघून जा, या बाळाला मला माझ्या घरी ठेवायचे नाही आहे. तेव्हा माझी बायको मला विनंती करू लागली की तुम्ही एकदा शांतपणे बसून माझे बोलणे ऐकून तर घ्या, मग तुम्हाला जो निर्णय घ्यायचा असेल तो तुम्ही घ्या आणि तुमचा जो निर्णय असेल तो मला मान्य असेल. तेव्हा मी तिचे म्हणणे ऐकले. त्यावेळेला माझी आईसुद्धा माझ्याबरोबर बसली. मग माझी बायको म्हणाली की जेव्हा माझे तुमच्याबरोबर लग्न झाले तेव्हा तुम्ही मला एकदाच बघितले आणि तुम्ही सकाळी लंडनला निघून गेलात. तेव्हाच मी समजले होते की माझा चेहरा बघितल्यामुळेच तुम्ही असे वागायला असाल. पण मी इतकी पण वाईट मुलगी नव्हती. माझ्यात खूप चांगले गुण होते, परंतु माझ्या सावळ्या रंगामुळे ते सर्व झाकले जात होते. अशातच माझी शरीरयष्टीसुद्धा कमजोर होती, म्हणूनच माझा रंगसुद्धा अजूनच गडद झाला होता. मी माझ्या आईबापाविना वाढलेली मुलगी होते. मी तर माझ्या दादा वहिनीच्या आधारावर जगत होती. माझा दादा माझी थोडीफार काळजी घेत होता, परंतु माझी वहिनी माझ्या जन्माची वैरी बनली होती. ती माझ्याकडून घरातील सर्व कामे करून घेत होती आणि नीट जेवायलासुद्धा देत नव्हती. म्हणूनच मी कमजोर झाली होती. त्यामुळे माझा सावळा रंग उजळण्याचे नावच घेत नव्हता. जेव्हा माझे तुमच्याबरोबर लग्न झाले तेव्हा मला आशा होती की आता माझे वाईट दिवस संपून माझ्या आयुष्यातसुद्धा नवचैतन्य येईल. हे स्वप्न घेऊन मी लग्नाच्या पहिल्या रात्री तुमची वाट बघत बसली होती, पण तुम्ही मला डोळे भरून पाहिलेसुद्धा नाहीत आणि लगेचच दुसऱ्या दिवशी सकाळी मला दुसऱ्याच्या हवाली करून लंडनला निघून गेलात. या सहा वर्षात तुमच्या आईने माझ्याकडून एवढे काम करून घेतले की माझा जीव जायची वेळ आली होती. मग मात्र हळूहळू मला राग येऊ लागला. मी विचार करू लागले की मी सुद्धा एक माणूस आहे, मलाही कोणत्या पापाची शिक्षा दिली जात आहे. जेव्हा माझा भाऊ मला भेटायला यायचा तेव्हा मला अशा प्रकारे कामवालीसारखे काम करत असताना पाहून त्यालासुद्धा खूप वाईट वाटायचे. तो म्हणायचा की तुझ्याबरोबर हे चांगले होत नाही. म्हणून त्याने तुमच्या आईबरोबर सुद्धा बोलणे केले होते की मी माझ्या बहिणीला तुमच्या घरी एक कामवाली म्हणून पाठवले नाही, तर तुमची सून म्हणून पाठवले आहे. परंतु तुमच्या आईने माझ्या भावाचा अपमान करून त्याला या घरातून बाहेर काढले आणि म्हणाल्या की पुन्हा या घरात पाऊल ठेवू नकोस. माझा भाऊ मला खूप वेळा सांगत असायचा की तू घटस्फोट घे, मी तुझे दुसरं लग्न करून देईल. पण माझे मन असे करण्यास तयार नव्हते, कारण माझ्या वहिनीबरोबर इतकी वर्ष मी एखाद्या नरकात असल्यासारखी जगली होती. त्यामुळे मला पुन्हा त्या नरकात जायचे नव्हते. त्यामुळे मी माझ्या भावाला स्पष्टपणे नकार दिला की मला दुसरे लग्न करायचे नाही. त्याच दिवसात माझ्या आईची एक मैत्रीण लंडनहून आली होती. तिचे नाव सविता आहे. तिने माझी अशी अवस्था पाहून मला विचारले की मला तर विश्वासच बसत नाही की तू तीच वर्षा आहेस जिला मी दहा वर्षापूर्वी पाहिले होती. तुझी ही अशी अवस्था कशी झाली? तेव्हा मी माझी सर्व कहाणी तिला सांगितली. तेव्हा सविता मावशी म्हणाली की काहीही झाले तरी मी तुला लंडनला घेऊन जाईल आणि तुमची भेट घालून देईल. तेव्हा मी तिला म्हणाले की हे होणे शक्य नाही, कारण त्यांनी तर माझे तोंडसुद्धा पाहणे पसंत केले नाही, तर ते माझा स्वीकार कसा करतील? तेव्हा सविता मावशी म्हणाली, ते तू सर्व माझ्यावर सोड, फक्त मी जसे सांगेन तसेच तू करायचे. सविता मावशीने मला गोरे होण्यासाठी इंजेक्शन दिले. त्यामुळे काहीच आठवड्यामध्ये माझा रंग उजळला होता. मग तिने माझे सर्व कागदपत्र बनवले. मग ती मला तिच्याबरोबर लंडनला घेऊन गेली. तिथे गेल्यानंतर तिने माझ्या खाण्यापिण्याची व्यवस्थित काळजी घेतली. माझे खाणेपिणे व्यवस्थित झाल्यामुळे माझी तब्येतसुद्धा चांगलीच सुधारली. मी तुमच्या आईबरोबर राहत होती तेव्हा मला तुमच्या रूममध्ये एक डायरी मिळाली होती. त्या डायरीमध्ये तुमचा पत्ता लिहिला होता. तुम्ही लंडनमध्ये कुठे राहतात तो पत्ता मी लिहून घेतला होता आणि तो पत्ता मी मावशीला दिला. तेव्हा मावशीने तो पत्ता शोधून काढला होता. एक दिवस तुम्ही तिथून जात होतात तेव्हा मावशी मला म्हणाली की तू इथेच बस, जेव्हा तो येईल तेव्हा होऊ शकतं की त्याची नजर तुझ्यावर पडेल. आणि पुढे झालेही तसेच. तुम्ही जवळ आल्यानंतर तुमची नजर माझ्यावर पडली. माझा बदललेला रंग आणि माझ्या तब्येतीमध्ये झालेली सुधारणा, त्यामुळे तुम्ही मला ओळखलेच नाही. तुम्ही तर मला एक अज्ञात मुलगी समजून माझ्याबरोबर लग्न केलं. खरं तर लग्न करण्याची काहीही गरज नव्हती, कारण मी तर पहिल्यापासूनच तुमची बायको होती. शरीराला पोषक असे जेवण मिळाल्यानंतर माझे शरीर धष्टपुष्ट झाले होते आणि माझा रंगसुद्धा गोरा झाला होता. परंतु हा रंग फक्त काही काळापुरताच होता आणि इंजेक्शनचा प्रभाव कमी झाल्यामुळे मी पुन्हा सावळी दिसू लागली होती.
आणि माझा विजाचा अवधीसुद्धा पूर्ण होत होता, म्हणून मी पुन्हा भारतात परत आले. इथे आल्यानंतर मला समजले की मी गरोदर आहे. तेव्हा घरच्यांनी मला हिंमत दिली की तू इथेच राहा, तुझा नवरा आल्यानंतर त्याला आम्ही सर्व गोष्टी नीट समजावून सांगू. अशा प्रकारे माझ्या बायकोने तिची सर्व हकीकत मला सांगितली आणि पुरावा दाखवला. तिने लंडनला आमचे जे लग्न झाले होते ते कागदसुद्धा मला दाखवले. तिचे ते काळेभोर डोळे ज्यांनी मला आकर्षित करून घेतले होते आणि आवाज तर तोच होता, म्हणजे नक्की ती मुलगी हीच होती जिला मी एवढे दिवस शोधत होतो. फरक फक्त एवढाच झाला होता की तिचा रंग सावळा झाला होता. लग्नाच्या पहिल्या रात्री मला एवढा जास्त राग आला होता की मी वर्षाला नीट पाहिले सुद्धा नव्हते. कदाचित मी नीट पाहिले असते तर मला अगोदरच समजले असते की वर्षाच माझी रिया आहे, जिच्याबरोबर मी लंडनमध्ये लग्न केले होते. आता माझा विश्वास बसला होता की हीच माझी बायको आहे आणि हिच्या पोटामध्ये वाढणारे बाळसुद्धा माझेच आहे. तरीही माझी आई म्हणत होती की हे खोटे बोलत आहे, ही खोटी कहाणी बनवून आपल्याला ऐकवत आहे, तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नकोस. तेव्हा मी लगेचच माझ्या आईला बोलण्यापासून थांबवले आणि तिला म्हणालो, आई ती खोटी नाही तर ती खरे बोलत आहे. ही तीच मुलगी आहे जिच्याबरोबर मी लग्न केले होते आणि हे बाळसुद्धा माझेच आहे. असे म्हणत मी तिला माझ्याबरोबर ठेवण्यासाठी मजबूर झालो होतो. पण माहीत नाही का, परंतु मी लंडनमध्ये जसे तिच्यावर प्रेम करत होतो तसं माझं मन तिच्याकडे आकर्षित होत नव्हतं आणि त्या बाळाकडे सुद्धा नाही. कारण लंडनमध्ये असणारी रिया हीच होती. फरक फक्त एवढाच होता, तिचा रंग सावळा झाला होता. अशा प्रकारे दोन महिने निघून गेलेत. एक दिवस डोळ्यांमध्ये पाणी आणत ती मला म्हणाली, मी तुम्हाला आवडत नाही तर मग मी तुमच्याबरोबर का राहू? मी हे घर सोडून जात आहे. बाळ तुमचे आहे, ते तुमच्या जवळच राहील. असे म्हणून ती घर सोडून निघून गेली. वर्षा बाळाला घेऊन एका रूममध्ये झोपत होती, तर मी एकटाच दुसऱ्या रूममध्ये झोपत होतो. ती गेल्यामुळे मला कोणताही फरक पडला नाही. बाळ पूर्ण दिवस रडत होते. तेव्हा मला खूप विचित्र वाटू लागले, कारण माझ्या आईने आणि बहिणीने माझ्या मुलाला हातसुद्धा लावला नाही. आता तर रात्र होत आली होती. बाळ तसेच भुकेले होते. मी झोपण्यासाठी पडलो, परंतु बाळाच्या रडण्याच्या आवाजाने मी बेचैन झालो होतो. मी त्याच्या रडण्याच्या आवाजाकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु मला राहवले नाही. शेवटी मी उठून बाळाजवळ गेलो तर भुकेने त्याची हालत खूप खराब झाली होती. परंतु मी त्याला आता काय खायला देणार होतो? त्याची आई तर निघून गेली होती. त्या बाळाला उचलून घेतल्यानंतर मला असे वाटू लागले की या जगामध्ये आपले असे सुद्धा कोणीतरी आहे. परंतु लगेचच मला जाणीव झाली की माझे बाळ खूप भुकेले आहे मी लगेचच त्याला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. त्यांना म्हणालो, डॉक्टर साहेब, माझ्या बाळासाठी काहीतरी सांगा, त्याला खूप भूक लागली आहे आणि या वेळेला बाळाची आईसुद्धा घरात नाही. तेव्हा डॉक्टरांनी मला दूध पावडरच्या डब्याची नाव लिहून दिली. मी लगेचच मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन तो डब्बा घेऊन आलो आणि घरी येऊन दूध बनवून बाळाला पाजले. तेव्हा कुठे तो थोडा शांत झाला. मग मी त्याला माझ्याच बाजूला झोपवले. रात्री तो थोड्या वेळाने पुन्हा उठल्यानंतर मी त्याला परत दूध बनवून दिले. एक रात्र अशीच काढल्यानंतर मला जाणवू लागले की माझ्या आयुष्यात कोणीतरी आले आहे. आता मला माझ्या जगण्याचा आधार मिळाला आहे. आतापर्यंत मी दुसऱ्यासाठी जगत होतो. घरच्यांसाठी मी एक पैशाची मशीन होतो. काही दिवस मी माझ्या बाळाबरोबर घालवल्यानंतर मला त्याच्याविषयी आवड निर्माण झाली आणि मी त्याच्यावर मनापासून प्रेम करू लागलो. कारण कितीही काही झाले तरी तो माझाच मुलगा होता. परंतु मला आता जाणीव झाली होती की माझ्या बाळाला त्याच्या आईची गरज आहे. म्हणूनच मी वर्षाच्या माहेरी तिला आणण्यासाठी गेलो, परंतु ती काही आली नाही. म्हणून मी दुसऱ्यांदा बाळाला सोबत घेऊन तिला आणण्यासाठी गेलो आणि तिला म्हणालो, आपल्या बाळाला आपल्या दोघांचीही गरज आहे. हे आपल्या दोघांचे बाळ आहे. आपण दोघे मिळून याचा सांभाळ करूया. माझे हे बोलणे ऐकून वर्षाच्या डोळ्यात पाणी आले. तिने लगेचच बाळाला आपल्या छातीशी लावले. मग ती लगेचच माझ्याबरोबर आली. आता मला असे वाटू लागले होते की आता माझे घर पूर्ण झाले आहे. आता मी सुद्धा माझ्या बायकोच्याच रूममध्ये झोपत होतो, जिथे माझे बाळसुद्धा माझ्यासोबतच असायचे. आता मी त्या दोघांशिवाय जगू शकत नव्हतो. त्या दोघांना माझ्यासोबत असलेले पाहून मी खूपच खुश झालो होतो. आता मला पश्चाताप होत होता की मी माझ्या आईचे एकूण एवढे सुंदर क्षण गेल्या सहा वर्षापासून माझ्या बायकोबरोबर राहून अनुभवायला हवे होते. परंतु असे असले तरीसुद्धा वर्षा अजूनही माझ्याबरोबर काही बोलत नव्हती. ती फक्त माझ्याजवळ आमच्या बाळाविषयीच बोलत असायची. आता मला समजले होते की मी माझ्या आईच्या बोलण्यात येऊन वर्षावर खूप मोठा अन्याय केला आहे. मग एक दिवस मी वर्षाची माफी मागत तिला म्हणालो, वर्षा, मला माफ कर. मी तुझ्याबरोबर आजपर्यंत जे काही वागलो ते चुकीचे वागलो आहे. तू तर खूप चांगली मुलगी आहेस. मी तुझ्यावर आता मनापासून प्रेम करत आहे. खरं तर मी तुझ्याबरोबर जे काही वागलो आहे त्यावरून मी तुझी माफी मागण्याच्या सुद्धा लायकीचा नाही. परंतु प्लीज वर्षा, तू मला माफ कर. माझे हे शब्द ऐकताच तिच्या डोळ्यात पाणी आले आणि तिने लगेचच मला माफ केले. मग मी तिला म्हणालो की मी तुला आज शब्द देतो, आजपासून मी तुला कोणतेही दुःख देणार नाही. मग मी तिला म्हणालो की आपल्यासाठी दुसऱ्या घराची व्यवस्था करतो, तिथे तू आनंदात राहा. तिथे तुला घरच्यांची कामे करण्याची गरज नाही किंवा कोणाचे ऐकावेसुद्धा लागणार नाही. तिथे तूच तुझ्या मनाची राणी असशील. परंतु वर्षाने मला असे करण्यापासून रोखले. ती म्हणाली की आपण एकत्रच राहूया, कारण मला तुमच्यासोबतच आईच्याही प्रेमाची गरज आहे. आई आणि मुलाला वेगळे करून मला कोणताही आनंद मिळणार नाही. वर्षाचे हे बोलणे दरवाजाबाहेर उभे राहून माझी आई ऐकत होती.
तेव्हा आईच्याही डोळ्यात पाणी आले. तिने पटकन येऊन वर्षाची माफी मागितली आणि म्हणाली की मी आजपर्यंत तुझ्याबरोबर चुकीचे वागत आली आहे, परंतु आज या परिस्थितीमध्ये सुद्धा तू मला सोडून जात नाहीस किंवा आम्हाला दूर करण्याचा प्रयत्न करत नाहीस. तू खऱ्या अर्थाने माझी सून नसून माझी मुलगी आहेस, असे म्हणत तिने वर्षाला मिठी मारली. तेव्हा मला असे वाटले की खऱ्या अर्थाने माझे जीवन पूर्ण झाले, कारण ज्या मुलीला मी रंगाच्या कारणावरून तिच्याबरोबर वाईट वागलो, आज तिनेच माझे कुटुंब पूर्ण केले. गोरा रंग आणि सुंदरता म्हणजे फक्त दिखाऊपणा आहे. हळूहळू या गोष्टींचे भुरळसुद्धा कमी होऊन माणसाचे प्रेम कमी होते, परंतु माणसाच्या मनाचा मोठेपणा, त्याचा मनमिळाऊ स्वभाव हा त्याच्या अस्तित्वापर्यंत टिकून राहतो. तो काहीही झाले, कितीही अडथळे आले तरी कमी होत नाही. आणि त्याचमुळे घर चांगल्या प्रकारे जोडले जाऊन घराला खऱ्या अर्थाने घरपण येते. अशीच माझी वर्षा होती, पण तिचा स्वभाव ओळखण्यात मला उशीर झाला होता. पण असे म्हणतात ना की उशिरा का होईना माणसाला शहाणपण येणे गरजेचे असते. असेच काहीसे माझ्या बाबतीत झाले होते. म्हणूनच मी आजसुद्धा देवाचे आभार मानतो की त्याने मला वर्षासारखी मनमिळाऊ बायको दिली आहे. त्यामुळेच मी माझे उर्वरित आयुष्य सुखाने जगत आहे आणि माझ्या घरामध्ये सर्व आनंदाने राहत आहेत. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.